राज्यात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं घवघवीत यश मिळालं आहे. परंतु या निवडणुकीमध्ये EVM मशीनवर संशय व्यक्त केला जात आहे. मात्र आता भारतीय जनता पक्षाला एक मोठा धक्का बसणारी बातमी समोर येत आहे. EVM hack करता येऊ शकते अशा प्रकारचं मोठं वक्तव्य भारतीय जनता पक्षाच्या एका मित्र पक्षाच्या नेत्यांनी केलं आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल हा अनेकांना धक्कादायक होता. यंदाच्या या निवडणुकीत अनेक दिग्गजांचा पराभव झाला. अशातच महाविकास आघाडीकडून वारंवार EVM मशीनवर संशय व्यक्त केला जात आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि फडणवीस सरकारमध्ये पशुपालन मंत्री राहिलेले महादेव जानकर यांनीही EVMवर संशय व्यक्त केला आहे. तसंच EVM machine hack करता येऊ शकतं असं मोठं विधान महादेव जानकर यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानाने आता एकच खळबळ उडाली आहे. तसंच स्वपक्षातील आमदार रत्नाकर गुट्टे यांना देखील जानकरांनी इशारा दिला आहे. अनेक ठिकाणी EVM मध्ये घोटाळा करून व झाल्यामुळे महायुतीच्या जागा निवडून आल्या आहेत. EVMवर माझा आक्षेप आहे. देशभरात आम्ही या विरोधात आंदोलन करू. EVMमुळे देशाची लोकशाही धोक्यात आली आहे. EVM hack करता येतं. मी स्वतः इंजिनियर आहे, त्यामुळे मला सगळं माहीत आहे, अशा प्रकारचं मोठं वक्तव्य महादेव जानकर यांनी केलं आहे. मित्रपक्षातील एका मोठ्या नेत्याने अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे आता भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? खरोखरच EVM machine hang करता येऊ शकते का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.